Hello everyone, myself Doctor Sapna Sandeep Kelode. मी बालरोगतज्ञ आहे आणि इथे मारेगावमध्ये माझं स्वतःचं एक क्लिनिक आहे, केलोडे बाल व स्त्री रुग्णालय. मारेगावमध्ये मला साधारण आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत मी इथे प्रॅक्टिस करत आहे आणि प्रॅक्टिस वेल सेट आहे. तर आज माझं education B M S M D P G D C H झालेलं आहे. माझी डिग्री ही टिळक आयुर्वेद कॉलेज पुणे येथून झालेली आहे. तर आज मी आपल्याला तसेच माझ्याकडे बरेचसे सुवर्णप्राशनबद्दल सांगू इच्छिते. सुवर्णप्राशन हे बाळासाठी खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. सुवर्णप्राशन हे पुष्य नक्षत्रावर देण्यात येते आणि आपण बनवताना सुद्धा ते पुष्य नक्षत्रावरच बनवतो. त्याचा एक टायमिंग दिलेला असतो, त्या टायमिंगमध्ये ते बनवायचं असते. आजकाल बाजारात बॉटल्समध्ये दीडशे दोनशे रुपयाच्या बॉटलमध्ये सुवर्णप्राशन विकत देत आहेत, तर ते कधी बनवलेलं असतं, काय बनवलेलं असतं हे आपल्याला माहिती नसतं आणि असंच एकाच वेळेस बनवून ठेवलेलं प्राशन हे योग्य नाही राहत. आपल्याला प्रत्येक महिन्याला जेव्हा पुष्य नक्षत्रावरच आपण जेव्हा विधीनुसार ते सुवर्णप्राशन बनवतो तेव्हा त्याचा असर हा निरंतर टिकून राहतो. सुवर्णप्राशन हे लहान मुलांसाठी अतिशय छान आहे, योग्य आहे आणि ते बाळांना तुम्ही देणं गरजेचं आहे. आता सुवर्णप्राशनचे फायदे भरपूर आहेत. आजकाल आपण सगळं पेस्टिसाईड वगैरे मारलेले धान्य वगैरे खातो सगळे, त्याच्यामुळे याचे आपल्या बाळांवर, आपल्या शरीरावर खूप दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळे जे रासायनिक खत आहे याचे दुष्परिणाम काही प्रमाणात सुवर्णप्राशन पाजल्यामुळे टळतात. तसेच रोगप्रतिकार क्षमता वाढते, बाळाची इम्युनिटी वाढते, आकलन क्षमता वाढते, बुद्धी वाढते, बाल अभ्यासामध्ये हुशार होत जातात, ग्रास्पिंग पॉवर वाढते. म्हणजे याचे अनेक फायदे आहेत. इम्युनिटी बूस्टर आहे, इम्युनिटी वाढत राहते, हळूहळू बाळाच्या वाढीला मदत करते. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाला सुवर्णप्राशन हे पाजावे. सुवर्णप्राशन माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझ्या क्लिनिकमध्ये आठ या आठ ते दहा वर्षात छोटे बाळं आणि लेडीज यांना तपासते. माझ्या गाव हा आदिवासी बहुल एरिया आहे. या एरियामध्ये मी माझं जेव्हा सुरुवातीला नवीन नवीन आले तेव्हा इथे माझ्या असं लक्षात आलं की या एरियामध्ये अशिक्षित अक्षरता ही खूप प्रमाणात आहे आणि मुलींना एज्युकेट करणं खूप गरजेचं आहे. या भागातील ज्या मुली छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा माहिती नाही राहत. त्याच्यामुळे मी सुरुवातीला असं ठरवलं होतं की लहान बाळांनाच आपण चेक करायचं, पण नंतर हळूहळू मला समजलं की नाही, इकडे माझ्यासारख्या एखाद्या लेडीजची अत्यंत आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मी हळूहळू मुलं आणि लेडीज असा पण क्लिनिक माझा सेटअप सुरू ठेवला. आणि त्यानंतर इथे बरं झालं मी एक सेवा देत आहे, कारण इथल्या ज्या काही काही बायका आहेत त्या येतात ना, तर इव्हन त्यांना त्यांच्या शरीरामध्ये काय बदल घडतो ते त्यांना सहज सांगतासुद्धा येत नाही. काही काही जणांना पांढऱ्या पाण्याचा त्रास असतो, काही काही जणांना रक्तस्राव जाते, पा पिरियड्समध्ये ओटीपोटात दुखते, पण त्या सांगताना एवढ्या लाजतात की आपल्याला त्यांच्यासोबत मनमोकळेपणाने खोदून खोदून खोलवर जाऊन विचारावं लागतं, तेव्हा कुठे त्या त्यांचा त्रास आपल्याला सांगतात. म्हणजे एवढा हा एरिया एवढा.